मालेगाव मेहकर रोड येथे भरधाव लक्झरी वाहनाच्या धडकेत दुचाकीचा चुराडा, दोघांचा जागीच मृत्यू. मालेगाव ते मेहकर रोडवर मुंदडा कृषी बाजार समितीच्या समोर अंदाजे रात्री आठ वाजता दोन तरुणाचा जागीच मृत्यू. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातील पांढुर्णा तालुक्यातील तिसगाव येथील विकास रघुनाथ नेहारे वय वीस वर्ष व विकास बाबूराव नेहारे वय एकवीस वर्ष हे संभाजीनगर येथून मोटारसायकल क्रमांक एम एच चाळीस सी आर पंच्याण्णव बत्तीस आपल्या गावी परतत होते. मालेगावजवळ खाजगी कुंदन लक्झरी बस क्रमांक एम एच सदोतीस टी नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी याने जबर धडक दिल्याने दोन तरुणाचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच police head constable Dnyandev Ugale, Pradeep Landge, Naik police constable Manoj Chumbalkar, police constable Ravi Khadse, नाय चालक कॉन्स्टेबल उद्धव थोंबाळ घटनास्थळी दाखल होऊन मृतकाची ओळख पटवून त्यांच्या नातेवाईकांना माहिती दिली. मृतकाचा भाऊ आकाश बाबूराव नेहारे वय तेवीस वर्षे यांनी तक्रारीवरून लक्झरी चालक राजू विठ्ठलराव खडसे वय त्रेपन्न, राहणार वाईलिंगी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. पुढील तपास प्रभारी ठाणेदार पांडुरंग इंगळे यांच्या मार्गदर्शनात police head constable Kishor Chincholkar करीत आहेत. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.